मध्यचा किंग कोण? MIM डाव साधणार की प्रणितींचा जलवा कायम? प्रणिती शिंदे खासदार झाल्या त्यानंतर मध्यची जागा विधानसभेसाठी खाली झाली. या जागेवर काँग्रेसकडून अनेकांनी दावा केलाय. या ठिकाणाहून मुस्लिम समाजातील उमेदवार द्यावा अशी मागणी जोर धरली आहे. माकप देखील या जागेसाठी आग्रही आहे. जागा वाटपात ही जागा कोणाला जाणार हे पाहावं लागेल. दुसरीकडे MIMनं आपला उमेदवार जाहीर केलाय. यामुळे या विधानसभेतील मुस्लिम समाज फारुख शाब्दींच्या पाठीमागे राहणार का किंवा काँग्रेसकडून मुस्लिम समाजातील नेत्याला उमेदवारी मिळेल हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण सध्याच्या परिस्थितीत प्रणिती यांना ही जागा कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायची आहे. त्यासाठी त्यांनी गुप्त रणनीती आखली आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ मुस्लिम मतदारांचा गड मानला जातो. बेगमपेठ, बाशापेठ, शनिवारपेठ, विजापूर वेस, सिद्धेश्वर पेठ, मुस्लिम पातशापेठ आदी भागात मुस्लिम मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे मुस्लिम मतदारांच्या जोरावरच 3 वेळा आमदार झाल्या आहेत. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या जवळपास 1 लाखांपुढे आहे. गेल्या 3 निवडणुकीत विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. 2014 आणि 2019 ची निवडणूक शिंदे यांना MIM मुळे जड गेली होती. या दोन्ही निवडणुकीत मुस्लिम मतांमध्ये MIM मुळे फूट पडली. मुस्लिम समाजानं MIM सह काँग्रेसलाही मतदान केलं. MIMला सहज दिसणारा विजय मिळवता आला नाही. आता परिस्थिती बदलली आहे. प्रणिती शिंदे या लोकसभेवर गेल्यानं काँग्रेसला येथून दुसरा उमेदवार द्यावा लागणार आहे. काँग्रेसने जर मुस्लिम उमेदवार न दिल्यास MIMला समाजाची मते एकगठ्ठा मिळवण्याची संधी आहे. त्यामुळे येथून MIMचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे.